करमाळ्यात महाविद्यालयाच्या प्राचार्याकडून महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग, गुन्हा दाखल. करमाळा शहरातील एका महाविद्यालयामधील प्राचार्याने महिला कर्मचाऱ्याच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केल्यानंतर संस्थेच्या अध्यक्षांकडे तक्रार केल्याचा राग मनात धरून तसेच जातीय द्वेषातून पदोन्नती मिळण्यास अडथळे निर्माण केल्यावरून आणि रजेचा अर्ज घेऊन गेल्यानंतर वाईट नजरेने पाहिल्याच्या कारणावरून सदर महिला कर्मचाऱ्यांनी करमाळा पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत 47 वर्षीय पीडितेने दिनांक 27/9/2025 रोजी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, 26/5/2023 रोजी आरोपी लक्ष्मण बाबासाहेब पाटील याने प्राचार्य कक्षात बोलावून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिचा विनयभंग केला होता. त्यामुळे तिने 30/5/2023 रोजी सदर शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षाकडे तक्रार केली होती. या गोष्टीचा राग मनात ठेवून आरोपी पाटील याने तिला नियमाप्रमाणे मिळणारे प्रमोशन डावलून महाविद्यालयाकडे आवश्यक असणारा प्रस्ताव पाठवण्यास टाळाटाळ केली व तिच्याविरुद्ध विद्यापीठाकडे खोट्या तक्रारी करून जातीय द्वेष भावनेतून तिची चौकशी लावली. तसेच दिनांक 22/9/2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी महिला कर्मचारी रजेचा अर्ज घेऊन गेली असता आरोपी पाटील याने तिच्याकडे वाईट नजरेने बघून तिला लज्जा वाटेल असे कृत्य केले. सदर पीडितेच्या फिर्यादीवरून करमाळा पोलिसांनी आरोपी लक्ष्मण बाबासाहेब पाटील यांच्यावर विनयभंगासह अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला असून पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा VS या गुन्ह्याचा तपास करीत आहेत.